हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना मी संध्याकाळच्या रुटीनचा व्हिडिओ बनवत आहे. त्या दिवशी मी अरे थांब त्या दिवशी मी ना चिमणीचा सकाळच्या रुटीनचा व्हिडिओ बनवला, खूप छान त्याला रिस्पॉन्स आला, सगळ्यांच्या छान छान कमेंट आल्या आणि तिला खाऊ चारते ना मी, त्याच्याबद्दल पण खूप साऱ्या कमेंट होत्या. इंस्टाग्रामवर पण मी शेअर केला होता एक शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण तिच्या खाऊसाठी खूप साऱ्या कमेंट होत्या. म्हटलं चला एक व्हिडिओ बनवून टाकू की मी नेमकं काय चालू केलं आहे तिला काय नाही, तुमच्यासोबत थोडं शेअर करते. आणि संध्याकाळी म्हणजे हां संध्याकाळी सहा वाजल्यापासून कमीत कमी दहा वाजेपर्यंत आमचं रुटीन कसं चालतं ते तुमच्यासोबत थोडं शेअर करेन. है ना मम्मा? आले आले. <laughs> तिचं हे टायमिंग खेळायचं आहे, फिरायचं आहे, थोडंफार काम आहे माझं घरातलं ते करते आणि तिला बाहेर घेऊन जाते. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा आमचं संध्याकाळच्या टायमिंगचं रुटीन कसं असतं कसं नाही. हो ना? तू बोल मम्मा काहीतरी. चिवताई ओ चिवताई चिमणे समर्था समर्था. <laughs> चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. चला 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 चला. चिमणीला खेळण्यामध्ये बिझी केलं आणि म्हटलं आधी दिवा लावून घेऊ, कारण काय माहिती काय विषय आहे की देवापुढं दिवा लागला की मस्त प्रसन्न वाटतं. चिमणीचं मात्र बाजूला कॉय कॉय चालूच होतं, कारण तिला आता मम्मीला एकटं सोडायला अजिबात आवडत नाही. आणि मला कोणतंही काम करायचं म्हटलं की आधी सावधगिरी बाळगायला लागते, कारण चिमणी म्हणजे फास्ट आर्मी आहे. आपण तिला पकडायच्या आधीच तेवढ्या फास्ट कोणती पण गोष्ट पकडते ना, भीती वाटायला लागते, घ्यायची उगाच चटका बिटका लागून. आणि चिमणीचे पप्पा तर मला मग जन्मठेपेची शिक्षा सुनावतील, म्हणूनच आधी मी देवाला दिवा लावला आणि मग चिमणीला आणून ना पाया पडायला लावले. आणि तिला सुद्धा ना आजोबांच्या पाया पडायला खूप जास्त मज्जा येते. आणि जय बाप्पाचा टिक्का लागला की चिवताई तर अजून जास्त खुश होऊन जाते. किती जास्त खुश झालेले आहे बघा ते. आता परत तिला खेळायला बसवावं म्हटलं, कारण आता तिच्यासाठी मला खाऊ बनवून घ्यायचा होता. मग काय तिच्या पुढं खेळणी मांडली आणि खाऊ बनवायची तयारी चालू केली. इथे ना मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि चिमूटभरच मीठ टाकून घेतलेलं आहे. तसे सगळे म्हणतात की एक वर्षापर्यंत बाळाला मीठ वगैरे द्यायचं नाही, पण ती काही खायला बघत नाही, त्यामुळे मला चिमूटभर मीठ टाकावं लागतं. तिच्यासाठी जरा पिंक सॉल्ट वगैरे आणावं लागणार आहे, ते चांगलं असतं बोलतात बाळासाठी. इथे ना मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते बनवण्याची प्रोसेस तर मी तुम्हाला सांगितलीच नाही, ते पण सांगते तुम्हाला, थांबा. तांदूळ ना स्वच्छ धुवून घेतले, नंतर ते वाळवून घेतले आणि नंतर थोडेसे भाजले आणि त्याचं पीठ बनवून घेतलं. तेच तांदळाचं एक दीड चम्मच ना मी पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थंड पाणी ओतून ना पेस्ट बनवून घेतली. चिमणी खाते की नाही म्हणून मी फक्त तांदळाचीच पावडर बनवून घेतली. आता मी त्याच्यामध्ये ना मूग डाळ, बदाम वगैरे ते पण ऍड करणार आहे, कारण ती ही खूप जास्त आवडीनं खात आहे. आता इथे पाणी चांगलं उकळलं ना, त्या पाण्यामध्ये ही बनवलेली पेस्ट सगळी टाकून घ्यायची आणि थंड पाण्यामध्ये पीठ कालवून ओतल्यामुळे ना गाठी वगैरे पण होत नाही. तर हे पीठ ना चांगले पाच ते दहा मिनिट चांगले शिजवून घ्यायचे, जेणेकरून बाळाला पचायला पण चांगलं जाईल. कारण पीठ कच्चं राहिलं तर बाळाचं पोट बिघडण्याची शक्यता असते. म्हणूनच बनवाय टाइम जरी लागला ना तरी चालेल, पण चांगलं शिजवून घ्यायचं. तसा हा खाऊ बनवायला जास्त टाइम लागत नाही, पण ते पीठ वगैरे तयार करण्यासाठी जरा वेळ लागतो. पण ते पीठ एकदा बनवलं तर आपण एक महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. आता मी ठरवलं होतं रोजच्या रोज व्हिडिओ तयार करायचे, पण देव कुठं खुश होतोय. घालवली ना माय लाईट. ही पनोती लाईट रोजच चालले. उन्हाळा चालू झाला नाही की रोज रात्री ह्या लाईटीचं काम असंच काय तर चालू झालंय. आधीच गरमीनं नको जीव झालाय आणि त्यात ही लाईट का मंद दमवते की काय माहिती. कधी नव्हते आज म्हटलं होतं संध्याकाळचा व्हिडिओ काढावा, पण त्यात ही लाईट गेली ना. लाईट तर गेली होती, पण चिमणीच्या खाऊचा टाइम झाला होता. म्हटलं म्हटलं तिला आता तसंच चारावं, कारण म्हटलं लाईटीचा तर काय भरोसा नाही, कधी येईल आणि कधी नाही की. मग मी तिला तसंच चारायला घेतलं होतं अंधारात. आणि चिमणीला अंधार अजिबात सहन होत नाही, चिडचिड करायला लागते लगेच अंधारात बसलं की. म्हणूनच मोबाईलची टॉर्च लावून घेतली होती. तिला म्हटलं खा बाई एवढं कसं तरी, नंतर बाहेरच जायचंय आपल्याला. तसा चिमणीचा हा फेवरेट खाऊ झालाय, त्यामुळे ती काय खायला आता दमवना गेले, मस्त अशी खाते. त्यामुळे माझं टेन्शन एकदम कमी झालेलं आहे, काय टेन्शनच नाही. तिला खाऊ घालून नंतर बाहेर गेलो तर पूर्ण गल्लीमध्ये अंधारच अंधार झाला होता, कुणाचीच तोंड ओळखू येईना गेली होती. लाईट पाक एक तासानं आली, तोपर्यंत असंच अंधारात बसायला लागलं होतं. मग लाईट आल्यानंतर पण थोड्या वेळ चिमणीला बाहेरच फिरवलं. म्हटलं आता लगेच आत घेऊन गेलं की चिडचिड करायला लागल. आणि नंतर आत येऊन ना स्वयंपाकाच्या तयारीला लागले, कारण स्वयंपाक बाकी होता अजून. इथे चपात्याची कणिक मळायला घेतली होती. आणि हो, तुमच्या पण चपात्या माझ्यासारख्या फुगत नाहीत का बरं? मला ना एक चपात्या फुगवायची ना ट्रिक माहिती झाल्या, म्हटलं तीच आज तुमच्यासोबत पण शेअर करावे, कारण काही लोक असतात माझ्यासारखे ज्यांना चपातीच फुगवायला जमत नाही. म्हटलं त्यांना थोडाफार फायदा होऊन जाईल आपल्या चपात्या बनवण्याचा. त्यासाठीच इथे आपण कणिक मळतो ना तशा टाईपचीच कणिक मळायला घेतली होती. पण चिवताईचं बाजूनं ट्या ट्या चालूच होतं. तिच्यासमोर खेळण्याचा एवढा मोठा पसारा मांडला होता, पण तिला माझ्याकडेच यायची घाई झाली होती. आता मला वाटतंय ती टीव्ही मध्ये दाखवते तशा टाईपची एक बॅग अडकावी आणि तीच पाठीवर लटकवावी, म्हणजे हिला घेऊन फिरता येईल स्वयंपाक करताना सुद्धा. काय बाबा अशानं कसा स्वयंपाक उरकावा की काय माहिती. मी कणिक मळून ठेवली होती, तसेच बाजूला भात सुद्धा घातला होता. तसं मला चपात्या लाटायच्या होत्या, अजून भाजी बाकी होती, खूप सारं काम असतं या. पण ह्या लेकरांना कसं समजावं की माय. तशी आजची रात्र पण मला जाम डेंजर जाणार आहे, कारण का आता चिवताई आज ना लय वेळ झोपलेली आहे, त्यामुळे रात्री नक्कीच धोका देणार आहे ही पोरगी. त्याचं अर्ध टेन्शन आहे डोक्यामध्ये, कारण का आता मला झोप नाही झाली ना लय चिडचिड होते, मला झोप अजिबात आवरत नाही. आता मी तर ना चिमणीच्या पप्पांची यायची वाट बघत होते, कारण म्हटलं त्याने आले की माझं जरा काम सोपं होऊन जाईल, कारण त्यांनी कमीत कमी हे पार्सल तर सांभाळतील, कारण हे पार्सल सांभाळणं खायचं काम नाही बाबा. असं चिमणीच्या पप्पांचं यायचं टाइम झालं होतं, पण म्हटलं कधी येतेत की असा विचार करतच होते, तोपर्यंत चिमणीचे पप्पा आले. मग काय चिमणीचे पप्पा आले आल्या माझं रडगाणं मी चालू केलं, पोरगी तुमची लय दमवायले काय करूनच देना म्हटलं. मग काय नवरोबाने माझं आल्या आल्या ऐकून घेतलं आणि नंतर मग पोरगीला विचारायला लागलं की काय चिमणे काय चाललंय तुझं म्हणून. आणि पप्पा बोलू लागल्या लागल्या पोरगी अजूनच जास्त लाडामध्ये येऊ लागली. चिमणीच्या पप्पांना म्हटलं तुमचा लाड राहू द्या बाजूला, आधी जाऊन हातपाय धुवून घ्या आणि मग घ्या पार्सल, कारण मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे, त्यामुळे चिवताईला तुम्हालाच घेऊन बसायला लागणार आहे. जावा म्हटलं हातपाय धुवून घ्या जावा आधी. आणि पप्पा घरी आल्याचा आनंद चिवताईलाच माझ्यापेक्षा जास्त झालाय. मग काय मस्का मारणाऱ्या पप्पांना म्हटलं बस झालं आता, जावा लवकर हातपाय धुवून घ्या, कारण मला अजून स्वयंपाक बनवायचा खूप जास्त उशीर झालाय, आधी ती लाईट गेली होती त्यामुळं. मग काय चिमणीच्या पप्पांनी पटकन हातपाय धुवून घेतले आणि घेतले ना मग चिवताईला. मग काय झाली बाप लेकीची मस्ती चालू.
दिवसभर तर पप्पांच्या सोबत खेळायलाच भेटत नाही, त्यामुळे मग चिवताई संध्याकाळी पप्पा आले की काय पप्पांना सोडायलाच बघत नाही. आणि पप्पांना ना मी केलेला चिवताईचा मेकअप कधीच आवडत नाही, म्हणून माझी पोरगी काळी करून ठेवली, दे इकडे पावडर लावतो तिला. मग काय आल्या आल्या तिला मस्त काजळ पावडर लावली, कपडे वगैरे चेंज करून मस्त बसले होते घेऊन तिला. त्या दोघांचं चाललं होतं म्हटलं तोपर्यंत आता इथं स्वयंपाक बनवून घेते मी पटकन. आता मी ना इथे चार मोठे गोळे आणि चार छोटे गोळे असे करून घेतले होते. अहो ती तुम्हाला ट्रिक सांगायची आहे ना होते चपात्या कशा फुगतात ती ते करण्यासाठीच. मग काय एक मोठावाला गोळा घेतला, त्याला असं थोडंसं लाटून घेतलं. जास्त आपण बाकीच्या चपातीला लाटतो तशा टाईपचं नाही लाटायचं, उगं दोन लाटणी फिरवायची इकडं तिकडं. नंतर त्याला तेल लावून ना त्याच्यावर थोडंसं पीठ शिपडून घ्यायचं आणि नंतर तो छोटा गोळा जो बनवलेला आहे ना तो त्याच्यामध्ये ठेवून असं गोल बनवून घ्यायचं. आता मी काय सांगते ते ऐकण्यापेक्षा मी जे काय करते ना ते बघा, म्हणजे जरा तुम्हाला समजून येईल की नेमकं मी काय करायला ते. आता तुम्ही म्हणाल की ही बाई लयच चपात्या सांगायली बाबा चपात्या फुगवण्यासाठी, पण आता काय करायचं, आपली चपातीच फुगत नाही म्हटलं काय तर दिमाग लावावंच लागणार नाही का. कारण मला तर लय राग येतो बाबा, चपाती जर फुगली नाही ना मला असं वाटतं मला स्वयंपाकच येत नाही की, त्यामुळे चपाती फुगना गेले की काय माझी. म्हणूनच ही ट्रिक वापरायची ठरवले मी. असंच व्हिडिओ बघता बघता एक व्हिडिओ आला होता, आता कुठं आला होता ते तर माझ्या लक्षात नाही, पण हे बघितलेलं मी कुठंतरी आणि बघितलेलं ना तेव्हाच ठरवलं होतं जेव्हा आपण चपात्या बनवेन ना असं ट्रिक करून बघेन की फुगतेत की नाही फुगत. आणि इथं मी एवढी फुगली होते कारण का तर मला स्वयंपाकाला उशीर झाला होता आणि चिमणीच्या पप्पाचं मध्येच काय तर चालू होतं. ह्या चिमणीच्या पप्पांना मी रागात असले की मला चिडवाय काय मजा येते की काय माहिती, का मला उशीर झाला ना माझ्या आधीच चिडचिड होते. दिवसभराचं ठीक आहे हो, पण रात्री माझी जरा घाईच असते, कारण का तर मला पटपट सगळं काम उरकून ना झोपावं वाटतं, कारण दिवसभर ना त्या कमरेचा अख्खा कंडकाच पडतो. काय नाही हो, शिजर झालं पण आरामच करायला भेटला नाही, त्याचाच आता त्रास व्हायला लागलाय. मला तर आत्ताच म्हातारा झाल्याची फिलिंग्स यायला लागले, नुसतं त्या म्हाताऱ्या माणसासारखं अंग दुखत राहतंय सारखं. आणि चिमणीला ना ती बाजूची भाभी घेऊन गेली होती, त्यामुळे नाही चिमणीचे पप्पा मध्ये मध्ये लोडबोड करत होते, कारण आता पार्सल तर नव्हतं ना त्यांच्याजवळ. आणि मला म्हणत होते की मी चिमणीला घेतलं की कोण पण येऊन चिमणीला घेऊन जाते, मला तर तिला घ्यायलाच भेटत नाही. म्हटलं हो माझ्याकडे चिमणी असते तेव्हा कोण न्यायला येतच नाही तिला, मला आरामच भेटत नाही, तुम्ही आलं की लगेच तुम्हाला आराम द्यायला बघते सगळे. इथे माझ्या चपात्या लाटायच्या चालल्या होत्या, पण चिमणीच्या पप्पांना काय करमत नव्हतं, कारण का आता चिमणी घरात नव्हती ना, आता त्यांनी चिमणी घरात नसलं ना त्यांचं मनच लागत नाही. म्हटलं थांबा येते थोडी तास दोन तासासाठी कोण घेऊन जाते, पाच दहा मिनिट नेऊन फिरवून घेऊन येते वापस. इथे ना चपाती लाटून झाली होती, तीच तव्यामध्ये भाजण्यासाठी टाकली. म्हटलं आता फुगते की नाही काय माहिती, नाही तर उगा इन्सल्ट वगैरे व्हायची माझी, आधीच म्हणणार की ट्रिक सांगायला बाईन ही चपातीच फुगं नाहीचे. आणि चपाती फुगलेल्याचा व्हिडिओ काढत होते ते म्हणजे चिमणीचे पप्पा, ते बघून तर अजून जास्त भीती की चिमणीचे पप्पा व्हिडिओ काढतात म्हटलं काय तर लोचा नक्कीच होणार. पण नाही असं काय नाही झालं, चपाती फुगायला लागली बरं का. आता कसं अशी टम चपाती फुगली ना असं वाटते की हो बाबा आपल्याला बी कुठं तर स्वयंपाक जमतोय म्हणजे. आता भाजी राहिली होती आणि मला जास्त कंटाळा आला होता, मग चिमणीच्या पप्पांना म्हटलं मी सगळं करून देते तुम्हाला, फक्त फोडणी टाका भाजीला. त्याचबरोबर थोडा मस्का पण मारायला लागतो की माझ्या हातचं खाऊन मी बोर झाले ना. इथे एवढा वैताग आला होता, त्यात हे बापले कामन माझ्या मागं लागले होते की हात धुवून काय माहिती, नुसतं पिडायचं चालू होतं दोघांचं मला. आणि मला असं झालं होतं की कधी एकदा मी हा कांदा आणि टमाटा कापते आणि जाऊन जरा आडवी होते, कारण कमरनं नुसती घायला आले होते मी कधीपासून उभा राहून राहून.
तसं मी आज ठरवलं होतं की कमीत कमी दहा अकरा वाजेपर्यंतचा व्हिडिओ शूट करेन, पण एवढा जास्त कंटाळा आला होता ना, म्हटलं आता जाऊ दे, एवढा स्वयंपाक बनवेपर्यंतचाच व्हिडिओ शूट करते. कारण माझी एक तासाची एनर्जी ना त्या लाईटीनं घालवली. कारण मला खूप सारी एनर्जी अंगामध्ये आणायला लागते तेव्हा कुठं माझ्याच्यानं व्हिडिओ बनतो आणि मध्येच लाईट गेली, त्यामुळे माझी एक तासाची एनर्जीच वेस्ट झाली. त्यामुळे म्हटलं बस झालं बाबा एवढंच रुटीन अख्खं दाखवायचं म्हणजे एवढा मोठा व्हिडिओ होऊन जाईल की तुम्ही बघता बघता म्हणणार ह्यांचं किती कुटाणं चालू असते की काय माहिती, लय अवघड आहे बाबा. जेवढं तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवता येईल ना तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत असते, कारण व्हिडिओज खूप मोठे होऊन जातील तशानं नुसतं डोकंदुखीचं काम असतं, एवढी मज्जा मस्ती चालू राहते नुसते. आणि त्यात ही चिमणी, चिमणीला तर कुणाकडे जरी गेलं तर तिला मम्मीच पाहिजे असते जवळ. काय माहिती हिचं काय चाललंय की आजकाल, मला तर काय समजूनच येणार गेलंय. आधी कुणाकडे जरी गेली ना खूप जास्त वेळ थांबायची, तिला काय फरकच पडत नव्हता माझ्या असण्याने नसण्यानं. पण आता जरा वेळ गेली की लगेच रडाय चालू करते, गपचूप घरी निघून येते. बहुतेक तिला आता कुठं मम्मी समजत असणार आहे मला वाटायला लागले. मला तर वाटायचं चिमणीला मम्मीच लागत नाही, तिचा माझ्यावर अजिबातच जीव नाही असं वाटत होतं. पण आता ती मला सोडायलाच तयार नाही. आता मी वैतागून जाते की जा बाई कुणाकडे तर जा थोड्या वेळासाठी. काय माहित काय काय चालणार आहे अजून पुढे जाऊन काय माहिती. कसा बसा तर कांदा टमाटा कापून झाला होता, म्हटलं आता चला आता चिमणीच्या पप्पांना लावते कामाला. मग काय चिवताईला घेतलं मी आणि चिमणीच्या पप्पांना म्हटलं टाका तेवढी भाजी फोडणीला. मग झालं, बाकी सगळं तर करून ठेवलेलं आहे मी. तसा चिमणीच्या पप्पांना राग येत नाही, कारण त्यांना माहित आहे माझ्या हालत काय होऊन जाते आणि काय नाही, त्यामुळे त्यांनी पण पटकन भाजीला घेतलं टाकायला, कारण असं पण त्यांना माझ्या हातची भाजी आवडतच नाही, त्यामुळे त्यांनीच घेतली भाजी टाकायला. आणि एवढा वेळ झालं बाप लेक मला पिडत होते, म्हटलं म्हटलं आता मी माझ्या लेकीला घेऊन बापाला पिडणार. पण चिमणी आता मम्मीकडे आली होती त्यामुळे ती जास्त खुश होती, कारण स्वयंपाकाच्या नादामध्ये खूप वेळ झालं चिमणीला घेतलंच नव्हतं, त्यामुळे ती आता खुश झाली होती. चला मग आजच्यासाठी एवढंच रुटीन शेअर करते, नंतर कधी तर फुल व्हिडिओ बनवेन ज्याच्यामध्ये जास्त वेळाचं रुटीन शेअर करेन, कारण आज खूप जास्त कंटाळाच आलेला आहे की आता व्हिडिओ शूट करण्याची हिंमत नाही ना ते एडिट करण्याची हिंमत आहे. म्हटलं म्हटलं बस झालं आजच्या पुरतं एवढंच. चला मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, काळजी घ्या. चला मग.